नमस्कार मित्रांनो, Tech With Rahul या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपले टेलिग्राम चॅनल सुद्धा असून या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करून आपल्या टेलिग्राम चॅनलला अवश्य जॉईन करा, जेणेकरून विविध सरकारी योजनांचे महत्त्वाचे अपडेट्स तात्काळ आपल्या मोबाईलवरती आपल्याला मिळत राहतील. मित्रांनो, शेतकऱ्यांकरिता या ठिकाणी एक आनंदाची बातमी असून राज्यात देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार सतरा रोजी शेतकऱ्यांकरिता छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान कर्जमुक्ती योजना राबविण्यात आली होती. मित्रांनो, या योजनेद्वारे शेतकऱ्यांचे सुमारे दीड लाखापर्यंतचे थकीत पीक कर्ज माफ केले गेले होते. मात्र या कर्जमाफी योजनेमधून अनेक शेतकरी पात्र असून सुद्धा या योजनेच्या लाभापासून वंचित राहिले होते. मित्रांनो, कर्जमाफी योजनेमध्ये पात्र ठरण्याकरिता शासनाने जे निकष ठरविले होते ते निकष पूर्ण करून सुद्धा जवळपास पाच लाख छप्पन्न हजार शेतकरी या योजनेच्या लाभापासून वंचित राहिले होते. मित्रांनो, त्यानंतर बऱ्याच शेतकऱ्यांनी जिल्हा बँका, जिल्हा निबंधक कार्यालय येथे पाठपुरावा सुद्धा केला, मात्र या योजनेचा लाभ त्यांना मिळाला नाही. त्यानंतर ॲडव्होकेट अजित काळे यांच्या मार्फत छत्रपती संभाजीनगर खंडपीठात या विषयासंदर्भात याचिका दाखल करून न्याय मागण्यात आला होता. या याचिकेवर निर्णय देताना न्यायमूर्ती श्री रवींद्र घुगे आणि श्री अरुण पेडणेकर यांनी पात्र असून सुद्धा वंचित असलेल्या सुमारे पाच लाख छप्पन्न हजार शेतकऱ्यांना दीड लाख रुपये प्रमाणे कर्जमुक्ती करण्याचे शासनाला आदेश दिले. मात्र आदेश देऊन सुद्धा संबंधित शेतकऱ्यांना रक्कम न मिळाल्यामुळे न्यायालयात अवमान याचिका दाखल करण्यात आली होती. या अवमान याचिकेवर सुनावणी पूर्ण होऊन उच्च न्यायालयामार्फत आता शिंदे सरकारला उर्वरित शेतकऱ्यांची कर्जमुक्ती करण्याबाबत नोटीस देण्यात आलेली होती. या घडामोडीनंतर आत्ताच संपन्न झालेल्या हिवाळी अधिवेशनात मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी जवळपास सहा हजार कोटी रुपयाचा निधी सुमारे पाच लाख छप्पन्न हजार कर्जमाफीपासून वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांना कर्जमुक्ती देण्याकरिता उपलब्ध करून देण्याची घोषणा केली आहे. मित्रांनो, आता ही रक्कम काही दिवसातच शेतकऱ्यांना त्यांच्या बँक खात्यात वर्ग झाल्याचे दिसून येईल. मित्रांनो, याबाबतची अधिकृत बातमी तुम्हाला पाहायची असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी उपलब्ध करून दिलेली आहे. आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पाहून तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच इतरांकरिता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसेच मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोर बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओंचे नोटिफिकेशन्स तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटूया लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.